नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या आहे काळभैरव जयंती आणि उद्याच्या दिवशी प्रत्येक महिलेने हा उपाय करायचा आहे. ज्यांना ज्यांना अमावस्येचा पौर्णिमेचा त्रास होतो, ज्यांना मणक्यांचे आजार आहेत किंवा मनगट हाडं जे आहेत ते दुखतात, जसं की गुडघे, पायाचे चंपे, ज्या कुणाचं दुखत असतील त्या प्रत्येक महिलेसाठी ही सेवा करणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं आहे. कारण हे कलियुग आहे आणि सगळ्यात जास्त प्रभाव हा महिलांवरती पडणार आहे. या कलियुगाचा सगळ्यात जास्त त्रास हा महिलांना होणार आहे. त्यामुळं जर मानसिक त्रास तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये होत असेल, छोट्या छोट्या गोष्टींचं तुम्हाला जर जास्त टेन्शन येत असेल तर अशा वेळी उद्याच्या दिवशी न चुकता अगदी दिवसभरात केव्हाही अकरा वेळेस कालभैरव अष्टक म्हणणं गरजेचं आहे. आणि ही सेवा रुजू करून झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही अकरा वेळेस कालभैरव अष्टक म्हणायला सुरुवात कराल तर त्यावेळेस काय करायचं आहे, दोन अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत आणि मोठ्याने काळभैरव अष्टक म्हणायचं आहे. शेवटची जी ओवी आहे ती शेवटची ओवी ज्यावेळेस तुम्ही अकराव्या वेळेस कालभैरव अष्टक म्हणाल त्यावेळेस म्हणायची आहे. त्याच्या अगोदरच्या ज्या ओव्या आहेत त्या म्हणून घ्यायच्या आहेत. सर्व का स्वामी भक्तांना माहीत आहे की कोणत्या प्रकारे हे काळभैरव अष्टक म्हटलं जातं. ज्यांना माहीत नसेल त्यांनी याच व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. मी त्या प्रश्नांचं उत्तर नक्कीच देईन, तुम्हाला त्या कमेंटला रिप्लाय नक्की देईन. तर हे म्हणत असताना दोन अगरबत्त्या लावून घ्यायच्या, मोठ्याने काळभैरव अष्टक हे म्हणून घ्यायचं आहे. मोठ्याने काळभैरव अष्टक म्हणून झाल्यानंतर ती जी विभूती आहे, जी रक्षा आहे ती एका डबीमध्ये साठवून ठेवायची आहे तुम्हाला. आणि रोजच्या रोज आपल्या कपाळाला, नंतर आपल्या कंठाला आणि त्याच्यानंतर पाठीमागे मानेला अशा पद्धतीने जो मणका असतो त्या मणक्याला लावायचा आहे. आणि थोडीशी रक्षा ही जिभेवरती ठेवायची अशी आहे. ज्या पद्धतीनं आपण स्वामी महाराजांची ठेवतो त्या पद्धतीने ठेवायची आहे. तुम्ही खरंच तीन दिवसात पाहू शकता अतिशय आमूलाग्र बदल हे तुम्हाला घडून येताना दिसतात. हळूहळू तुमचा पाठीचा जो मणका आहे तो दुखायचा बंद होईल. जे कोणतं हा हाड आहे तुमचं, हाडांची जर दुखणी असतील तर ती कमी होताना तुम्हाला दिसून येतील. तुमच्या गोळ्या जरी चालू असतील तर त्यासुद्धा गोळ्या कमी होताना दिसून येतील. घरात अतिशय वाद विवाद तंटे असतील तर ते सुद्धा कमी येतील. आणि भरपूर जर तुम्हाला असं वाटत असेल की कोणतीही बाधा किंवा कोणतंही विघ्न आपल्या कार्यामध्ये अजिबात येऊ नये, अतिशय सुखाचा आणि शांततेचा संसार हा आपण देखील करावा, तर याच्यासाठी दररोज न चुकता संध्याकाळी सहा वाजता काळभैरव अष्टक अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये म्हटलंच पाहिजे. त्याचबरोबर स्वामी स्वामींचा म्हणजे नित्यसेवेमध्ये ऐक्यमंत्र म्हणून आहे, तो ऐक्यमंत्रसुद्धा संध्याकाळच्या वेळेसच आपल्याला घरामध्ये म्हणायचा असतो आणि मोठ्याने म्हणायचा असतो की ज्यामुळे जे घरातली नाती असतात, पहा बऱ्याच घरामध्ये काय होतं की मुलाला वडिलांचं पटत नाही, काही काही ठिकाणी असं होतं की वडिलांना मुलांचं पटत नाही, काही काही ठिकाणी असं होतं की आईच्याबद्दल जास्त गैरसमज असतात मुलांच्या मनामध्ये, त्यामुळे आईपासून मुलं ही दुरावली गेलेली असतात. तर अशी नातेसंबंध एकदम घट्ट होण्यासाठी हा ऐक्यमंत्र अतिशय म्हणजे अतिशय पॉवरफुल आहे. दररोज म्हणायला सुरुवात करा, अकरा दिवसांमध्ये अप्रतिम अनुभव तुम्हाला यायला सुरुवात होतो. आणि हे काळभैरव अष्टक सुद्धा रोजच्या रोज संध्याकाळी तुम्ही म्हणायला सुरुवात करा, मात्र मोठ्याने म्हणायचं आहे. आणि अट फक्त एवढीच आहे की अगरबत्ती लावून ठेवायची आहे. तुम्ही जर घरामध्ये अगरबत्ती लावत नसाल तर अशा वेळी तुम्ही धूप लावलात तरी देखील चालेल, मात्र ती जी रक्षा आहे ती रक्षा एका डबेमध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने हे रक्षा वापरायची आहे. एखाद्याला जर नजर जरी झाली ना तरी सुद्धा त्यातील थोडीशी रक्षा तुम्ही हातामध्ये घेऊ शकता आणि थोडीशी पिवळी मोहरी त्यामध्ये घ्यायची आहे मिक्स करून, आणि नंतर त्या व्यक्तीच्या वरून अशी डोक्यापासून पायापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला ती उतरवून घ्यायची आहे. तीन वेळेस किंवा सात वेळेस उतरवून घ्यायची आणि नंतर बाहेर घराच्या बाहेर फेकून द्यायची. यामुळे सुद्धा अतिशय त्या व्यक्तीला चांगल्या पद्धतीचा आराम भेटायला सुरुवात होतो. ज्यावेळेस असं वाटल वाटत असेल तुम्हाला की अतिशय मनामध्ये वाईट विचार येत आहेत, खूप डिप्रेशनमध्ये तुम्ही अचानक जायला सुरुवात केलेली आहे, अशा वेळीसुद्धा ही रक्षा अतिशय पॉवरफुल काम करते. अशा वेळीसुद्धा तुम्ही ही रक्षा स्वतःच्या कपाळाला, कंठाला, नाभीला आणि मानेला लावू शकता की ज्यामुळे संरक्षण कवच हे तुमच्या अवतीभोवती तयार होतं आणि काळभैरव महाराज खरंच तुमचं संरक्षण करतात. प्रत्येक म्हणजे प्रत्येक संकटातून तुम्हाला तारण्याचं काम हे काळभैरव करत असतात. अक्षरशः आमचा जो कुलस्वामी आहे तो ज्योतिबा राय आहेत दख्खनचा, तर पहिल्यांदा काळभैरवाचं दर्शन घेतल्याशिवाय ज्योतिबाचं दर्शन घ्यायला परवानगी नसते. त्यामुळेच आपल्याला पहिल्यांदा काळभैरवाचं दर्शन घ्यावं लागतं आणि नंतर ज्योतिबाचं घ्यावं लागतं. काळभैरव हे महादेवांचेच एक अवतार आहेत. बऱ्याच जणांना काळभैरवांच्याबद्दल अतिशय म्हणजे अतिशय मनामध्ये भीती आहे की हे उग्र दैवत आहे आणि याची जर सेवा करायला सुरुवात केली तर आपल्याला त्रास होईल, आपल्या वंशावळ जी आहे आपली ती परंपरा लागू होईल, प्रत्येकाला ती सेवा करणं गरजेचं होईल. तर असं काही नाही, ज्याला त्रास होतो त्याने ही सेवा केली तर चालते. कधीही काळभैरव देव कुणालाही त्रास देत नाहीत. ते अतिशय न्या न्यायप्रिय दैवत आहे, जे म्हणजे वाईट जरी एखादी व्यक्ती तुमच्याविषयी करत असली ना, कसलाही शत्रू असू देत तुमचा, तुम्ही अजिबात त्याच्याविषयी म्हणजे वाईट करत नसाल आणि तरीसुद्धा तो मुद्दाम तुम्हाला त्रास देत असेल तर अशा वेळीसुद्धा काळभैरव अष्टक अतिशय पॉवरफुल आहे की प्रत्येक शत्रूला बरोबर जाग्यावर ठेवण्याचं काम हे काळभैरव देव करत असतात. काळभैरव अष्टकामुळे तुमच्यावरती येणारं प्रत्येक संकट हे काळभैरव देव जे आहेत ते बाजूला सारत असतात. तर त्यामुळे अतिशय म्हणजे ह्या शक्तीची तुलना कुणाशीही आपण करू शकत नाही. ज्या म्हणजे जे स्वतःच क्षेत्रपाल आहेत, जे स्वतःच सगळ्यांचं रक्षण करतात, अगदी चौसष्ट काळभैरव आहेत आणि चौसष्ट योगिनी आहेत हे देखील तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगते की काळभैरवांचे चौसष्ट अवतार आहेत आणि चौसष्ट योगिनी म्हणजेच काळभैरवासोबत असतात की ज्या आपल्या कुटुंबाचं रक्षण करायला सुरुवात होतात की ज्यावेळेस तुम्ही काळभैरव म्हणायला सुरुवात करतात. त्यामुळे काळभैरव अष्टक हे म्हणणं अतिशय गरजेचं आहे. एक वेळेस नक्की ही सेवा करा. तुम्हाला जे काही अनुभव येतील ते मला सांगायला अजिबात विसरू नका, कारण माझा उद्देशच हा आहे की तळागाळापर्यंत ज्यांना खरंच त्रासलेल्या आहेत महिला त्यांना काहीतरी आशेचा किरण मिळावा, त्यांच्या आयुष्यात काहीतरी चांगलं व्हावं आणि कदाचित स्वामींनी मला निवडलेलं असेल असं देखील मला कधी कधी वाटतं हा बदल करून घेण्यासाठी. तर नक्कीच ही सेवा करा आणि आलेले अनुभव मला सांगायला अजिबात विसरू नका. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर महिलांना हा व्हिडिओ शेअर करा की ज्यामुळे त्यांच्या देखील आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं होईल. एकही शत्रू नावालाही उरणार नाही. मुळात तुमचे जे शत्रू आहेत ते तुमच्यापासून स्वतःहून लांब राहायला सुरुवात करतात ज्यावेळेस तुम्ही काळभैरवांची सेवा चालू करता. आता काळभैरवांची सेवा ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस काय करायचं असतं तर शक्यतो प्रति अमावास्येला हार, नारळ हे जे आहे ते काळभैरवांना समर्पित करायचं असतं, एक टावेल टोपी वगैरे. त्यामुळं सुद्धा काळभैरव देव हे तुमच्या पाठीशी सदैव राहतात. मग आता तुम्हाला हे जर जमणार नसेल तर काही हरकत नाही, मात्र तुम्ही काळभैरव अष्टक म्हणायला नक्कीच सुरुवात करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.